सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्राणघातक एमडी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांना उपनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. दुर्गामाता मंदिर परिसरातून दोन संशयितांना पकडत पोलिसांनी एमडी ड्रग्ज, रोख रक्कम, मोटरसायकल आणि मोबाईल असा सुमारे एक पूर्णांक अठरा लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. चौकशीतून उघडकीस आलेल्या सराईत गुन्हेगाराकडून तब्बल दहा ग्रॅम एमडी आणि दोन गावठी कट्टे असा आणखी छप्पन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. उपनगर पोलिसांच्या गुन्हेशोध पथकातील पोलीस कर्मचारी सूरज गवळी यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर दुर्गामाता मंदिर जुना सायखेडा रोड परिसरात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, गौरव गवळी, प्रशांत देवरे, पंकज करपे यांनी सापळा रचला. पथकाने सौरभ दिगंबर महाले वयवर्ष सत्तावीस, कौस्तुभ धनंजय इखाणकर वयवर्ष चोवीस या दोन संशयितांना शितफेने ताब्यात घेतलं असता त्यांच्या अंगझडतीतून पाच ग्रॅम एमडी, रोख नऊ हजार रुपये, मोटरसायकल आणि मोबाईल असा एकूण एक लाख अठरा हजारांचा मुद्देमाल मिळून आलाय. त्यांच्या चौकशीतून मुख्य पुरवठादार ईशा चौधरी या सराईत गुन्हेगारास ताब्यात घेण्यात आले. जय भवानी रोड परिसरात राहणाऱ्या या सराईत गुन्हेगाराकडून पाच ग्रॅम एमडी आणि दोन गावठी कट्टे असा छप्पन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याच्यावर तब्बल पाच गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी दीड वाजता पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. या धडक कारवाईत पोलिसांनी एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार शंभर रुपयांचा अंमली पदार्थ आणि शस्त्रसाठा जप्त केलाय. उपनगर पोलिसांच्या या मोहिमेमुळे शहरातील अंमली पदार्थ विक्रेत्यांमध्ये खळबळ माजली असून या अवैध धंद्याला मोठा आळा बसेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी नागरिकांना आवाहन केलंय की शहरात कुठेही अंमली पदार्थाची विक्री किंवा सेवन होत असल्यास निदर्शनास आल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. माहिती देणाऱ्यांची ओळख पूर्णपणे गुप्त ठेवली जाईल.
पोलीस आयुक्तालयाअंतर्गत उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक एम डी ड्रगची कारवाई करण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिरसाट साहेब यांना त्यां मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एका ठिकाणी दोन इसम त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याकडं एम डी ड्रगचा साठा आहे आणि ते विक्री करता येत आहेत अशी माहिती मिळाली होती. अशी जी माहिती आहे ती आमच्या डीबीचे पी एस आय सोनवणे साहेब यांना मिळाली होती. त्याच्यावरून त्यांनी वर्कआउट केली आणि त्या ठिकाणी जेव्हा आम्ही शोध घेतला किंवा सापळा रचला असता त्या ठिकाणी दोन इसम आहेत ज्यांची नावं आहेत, एक आहे सौरभ दिगंबर महाले आणि दुसरा आहे कौस्तुभ धनंजय एखनकर. हे दोन त्या ठिकाणी आरोपी आम्हाला मिळून आले. त्यांच्याकडून पाच ग्रॅम एम डी त्या ठिकाणी इनिशियल स्टेजमध्ये हस्तगत करण्यात आलं. फर्दर सदर गुन्ह्याचा अधिक सखोल तपास केला असता किंवा सदर आरोपींकडे विचारपूस केली असता अधिक सखोल तपास आणि परत त्याच्यामध्ये त्यांनी ते एम डी कुठून आणलं आणि यातल्या फर्दर लिंक्स जेव्हा आम्ही पुढे गेलो तेव्हा त्याच्यामध्ये रेकॉर्डवरचा एक आरोपी आहे इर्शाद चौधरी ज्याचं नाव आहे, तो त्या ठिकाणी आम्हाला त्याच्या लिंक्स त्या ठिकाणी आढळून आले आणि त्याला देखील सदर गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलेला आहे. त्याला जेव्हा शोधायला आमचे लोक गेले तेव्हा त्या ठिकाणी त्याच्या पोझिशनमधून पण साधारणपणे पाच ग्रॅम एम डी आणि दोन गावठी पिस्टल्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत. सदरची कामगिरी ही आमचे उपनगर पोलिसांचे पी I Shirsat साहेब, डीबीचे आमचे पी एस I Sonawane साहेब आणि त्यांच्या सर्व टीमने केलेली आहे. याच्यामध्ये जी टीप आहे ती आमचे पोलीस अंमलदार सूरज गवळी यांना मिळाली होती आणि एकूणच या सगळ्या गुन्ह्यामध्ये एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये फर्दर ह्यातले आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत, त्याच्याविरुद्ध जवळपास विरुद्धचे पाच गुन्हे देखील त्या ठिकाणी आहेत असं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये आणखीन त्यांनी तो जे काही हे अंमली पदार्थ आहेत ते कुठून आणले होते आणि फर्दर याचा कशा पद्धतीने त्यांचं रॅकेट होतं आणि कशा पद्धतीने त्याचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क होतं याच्या बाबतीत आम्ही अधिक सखोल तपास त्या ठिकाणी करत आहोत. ती हा चौधरी जो आहे रिसेंटलीच उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी क्रॉस फायरिंग झाल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता. अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये त्याला बेल मिळाल्यामुळे तो बाहेर आला होता आणि परत आल्यानंतर त्यांनी त्याच्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी सुरू केल्या होत्या. मात्र तरी परंतु आता त्याच्यावरती फर्दर जी आहे ती स्टर्न प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आम्ही त्या ठिकाणी घेण्यासंदर्भात प्रयत्नशील आहोत आणि त्या ठिकाणी आता यापुढची कारवाई त्या ठिकाणी करीत आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.